नाशिकमधून एक अत्यंत मोठी बातमी समोर येते, अतिशय धक्कादायक अशी बातमी आहे. कृषी मंत्री manikrao kokate यांचा जिल्हा असलेल्या नाशिकमध्येच एक मोठा घोटाळा उघड झालेला आहे. दिंडोरीतल्या एका कंपनीतून अनुदानित युरियाचा वापर औद्योगिक उद्योग उपयोगासाठी करण्यात आल्याचं कळत आहे आणि या धक्कादायक प्रकरणानंतर आता कृषी विभाग खडबडून जागा झालेला आहे. या संदर्भात दिंडोरी पोलिसांत गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यानुसारच कारवाई करत नव्वद मेट्रिक टन युरिया जप्त करण्यात आलेला आहे. अभिजित सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. अभिजित, काय सांगाल, कशी पुढची कारवाई सुरू आहे?
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सरकारकडून शेतकऱ्यांना अनुदानित दरामध्ये युरिया पुरवला जातो आणि हा जो युरिया पकडण्यात आलेला आहे हा तोच युरिया आहे जो शेतकऱ्यांना खरं तर मिळणं अपेक्षित होतं. मात्र हा युरिया जो आहे तो परस्पर एका खासगी कंपनीच्या गोडाऊनमध्ये पाठवण्यात आला आणि पशुखाद्य निर्मितीसाठी तो वापरला जात होता.
अच्छा.
ही बाब आता लक्षात आलेली आहे आणि आता कंपनीच्या संचालकासह पुरवठादार कंपनी असेल, वाहतूकदार असेल, अशा नऊ जणांवर आता या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
पोलिसांकडून आता सगळा तपास सुरू करण्यात आलेला आहे की नेमका हा युरिया शेतकऱ्यांना मिळण्याऐवजी खासगी कंपनीकडे कसा गेला याचा शोध आता पोलीस घेत आहे. यामध्ये नेमकं कृषी विभागाचे कोणी अधिकारी यामध्ये गुंतलेले आहेत का याचा देखील तपास आता सुरू करण्यात आलेला आहे.
हम्म.
त्यामुळे नेमकं शेतकऱ्यांना जो युरिया मिळायला पाहिजे होता तो खासगी कंपनीला कसा गेला आणि यामध्ये नेमकं कोणाकोणाचा हात आहे कृषी विभागात.
अच्छा. खरंच हा मोठा प्रश्न आहे की शेतकऱ्यांचा माल जो आहे तो एका खासगी कंपनीपर्यंत जातो आणि यात कुणाकुणाचा हात आहे याचा तपास लागणं खरंच गरजेचं आहे. नऊ जणांवरती सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कारवाई कशी होते याची प्रत्येक अपडेट अभिजित आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.